वा म्हण कारभारी, वा कारभारी कशाच? आ बुलेटला पैसे ठेवला 2.5 लाख रुपये, त्यातलं द्यायचं कानातल्या वाल्याला. आ उधार काय आणायची गरज होती का? का मी एवढा जोजर केलता उधार घेऊन या म्हणून? मी फक्त म्हणलंय मला कानातली कवा घ्यायचा, उधार तुम्हाला आणा म्हणून सांगितलं नव्हतं म्या. तुम्हाला एवढं का बुलेट आणायचं तर कानातलंच आणायचं नाही. लय पैसे लगेच करडाव टपलाव माझ्या. आ तुम्हाला काय वाटलं कानातलं आणल्यावर बुलेट आणून दिल वी आणि करडा इकून दिल? करडाला हात लावायच नाही. कवा कारभार पण म्हणून तुम्ही करडा झालोट केली, कवा पाणी ठेवलं, कवा पिंडी टाकली, का मोरगास घातलं? आ मका कवा आणली का करडाला? ज्वारी नाही, मका नाही, गहू नाही, बारक्यापणीपासून आणली नाही. आणि ती कशी तुम्ही काय लागला एवढीशी पिल्ली वा? केवढी बारकी आहे ती, एक तरी मोठं करड आहे का ह्यात बघा. हे एवढं दिसतंय बाया मोठं म्हणून, ह्याला किती 2-3 हजार सगळं द्यायची द्यायची. ही तर बारीक झार पिली आहे बघा, किती बारकी पिली आहे ती. हा कसली ती ही ह्यात तर बसलेलं गव्हाणीत तर बसलेलं केवढं करडू या बारीक जार बुट्टी बी तसली सगळी करडा. ही तर करडू पाक मराय जोगं झालंय, कसलं झालंय ती. त्याला का औषध नाही, गोळ्या नाही, काय नाही. ह्याला आम्ही वैरणी टाकायचं, पाणी ठेवायचं, मका टाकली, मका घातली की डरगाळते ती करड. काय करावं या नेमकं ह्याला? हा वैरण टाकावं तर वाऱ्यानं जाती या. नीट नीट का ह्याला बांधाय नाही, शेण नेट आणा नाही, ती काय नाही. एवढी लावली आहे, एवढीच आहे, शरडाला होतं या करडाला कुठं काय आहे? हा काल नेले टुन्नुक टुन्नुक शर्ड आणि आज काय उठलं, धाड उठली काय तुम्हाला? हा घरी बसाय सकलाय नुसतं. हा करड न्यायची, शर्ड न्यायची, करड ही काय कसं तुम्हाला मोठीपणा येतो या? हिंडवाय जाताना मोठीपणा येत नाही काय करड नेताना? वैताग आणलाय नुसता. ही करड कशी आहे ती बारीक झार करड आहे ती, काय पडली तुम्हाला? ही तर पाक त्याला आईचं दूध नाही की काय नाही, करडू कसलं झालं या मराय जोगा नुसतं पटरू झालं या. कुठलं करड तुम्हाला मोठी वाटते ती? त्यातली दोन चार करड कायच्या ते भावाला फुलवता यार. आ माझ्या नवऱ्याला फुलवायची बंद करा. भाव भाव करून टकुरी बसलाय तुम्ही. तुम्हाला काय वाटतं म्या कारभारपणा केला आणि मला करड देतील ही काय लावी? माझी करड आहे ती, हात एकानं सकट लावायच नाही. कोण हात लावतोय मला बघू द्या. हा तुम्ही कारभारी म्हणून काय झालं? तुम्ही एका दिवसात झालवट केली का वैरण टाकली का पाणी ठेवलं त्याला? तुम्ही कारभार पण इथं गाजवायला लागला हो माझ्यापाशी. हा बायको जरा सांगायला लागली की तिच्या तावताय, भांडणं करताय तिच्या संग. हा तुम्हाला काय वाटलं इकून दिल करडवे बुलेट आणाय पैसे ठेवा येतील वे? तुम्हाला कानातल्या वाल्याला पैसे द्यायचे असलं तर ते बुलेट हेच करा, आणूच नका घरी. काय बुलेट आणून तुम्हाला नफा का तोटाय व? तोटाय उलट, नफा नाही त्या बुलेट मध्ये. तुमची फक्त शायनिंग होईल आणि आयुष होईल, दुसरं काय सकट नाही या बुलेट आणून घरी. हा उलट करड मोठी केली तर जादा पैसे वाढवून येतील. आता 3000 आले तर परत 6000 येतील. ह्याच्यासाठी मका आणावं, गहू आणावा, ज्वारी आणावी. माणसं खपरी पेंड ही चारते ती. आ खपरी पेंड आणलेली ती खाई नाही ती. काय करावं? खायला नको म्हणते ती. त्यासनी बी काय लय झालंय म्हणायचं. आ मालकानं कवा मालक म्हणून ह्याचं काय केलंय का? लगेच पुढाऱ्या का तिथं तुम्ही हे करायला लागला या, इकाय लागला या. एकानं सकट कर्जाला हात लावायचं नाही. भावाला फुलवून नुसतं भाव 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 करून, हनुमंत भाव, आबा आबा करून तुम्ही करडाचं ही होताय का? आ आबान तर बरं लय केलं या. शर्ट मसरी हिंडवाय नाही ते म्हणून काय झालं? मस्त एका दिवशी केलंय, मी म्हणत नाही केलं नाही. मग काय झालं? केलं म्हणून काय झालं? सगळं तुमचं तुमचं ना आमचं आहे का नाही काय? मग आम्ही कशासाठी करतोय? आ करडाला एकाला सकट हात लावायचं नाही. तुम्हाला कानातल्या वाल्याला पैसे द्यायचेत ना, दोघं बी रोजगारान जावा आजपासनं आणि पैसे आणून द्या. नाही कानातलं न्या आणि द्या माघारी त्याला. पण माझा करडा इकायची नाही ती सांगित नाही माणसात. तुम्हाला काय वाटतंय, कानातलं घालून फिरती आणि ही बुलेट आणाय दिल वे आणि करडई काय पैसे दिल वे आणि करडई इकून दिल? तुमचा कसला सकट ही नाही, मला कसला सकट विश्वास नाही की तुम्ही हे करचाल म्हणून. बुलेट आणायची नाही घरी, कळलं का? आणि तुम्हाला करडा मी इकून तर देणार नाही. मी घर सोडूनच कुठं जात नाही आता, कारण तुम्ही कवा बी ह्याचा हे करता, त्यामुळं मी घर सोडूनच कुठं जात नाही आता. रायाचा करडासाठी आपल्या आ काय करायचं? हे करड केवढी बारीक झाड करड आहे ते आणि काय चालली आहे ती या. आ याला मका कवा पेरा, मका व मका पेरा, कडवाळ पेरा. इथं पेंड्या बांधली असते म्हणजे कणा कणा खाल्ली असते शेरडाने. आ ही बाजरी केली बारीक झाड बाजरी, बाजरी काय बांधा येते काय बाजरी डरंगाळते करड. आ मका केली असती, जुंधळं केलं असतं, कणा कणा उपसून पेंड्या बांधली असते, करडानं खाल्ले असतं. ही वाळेनं काय होतंय मेव्यानं ह्या कडव्यानं? आ काय मुरवानानं होतं ह्या वाळते वाळलेलं हाया काय खाऊन इकडे ही होतं या. आ वारं कसलं आकाडातलं सुटलं या. ह्याला वलं नाही काय नाही, करड कशी सुधरायची? ह्याला मका नाही, ज्वारी नाही, काय नाही, करड कशी सुधरायची? आणि तुम्ही करडई काय चालला या? आबा इकली पाहिजे ते बरं का करड, कारण कर्ज काय करायचं या लोकांचं उचलून घ्या आणि हे करा फेडा, नाही तर बुलेट आणू नका, पण तुम्ही करड इकू नका. कारण करडाला कुणाच्या हात लावताय तुम्ही? हा करड काय हे काय अजून म्हणताय या? कर्ज झाल्यावर करड काय घरी ठेवायचे ते फाडायचे दिवी? आ कर्ज झाल्यावर कामाला जायचं. बुलेटचं काय नडलं नाही एवढं, त्यात हायत ना तुमच्या खात्यावर 2.5 लाख रुपये, त्यातलं द्या. किती काय तर त्या हे दुकानदाराचं ते काय आणायची गरज आहे या बुलट इथं? आ बुलेट आणून काय व्हायचंय तुम्हाला? माझ्या पुढनं फिर चालवे तुम्ही आणि तुम्हाला या करडई काय मी होकार दिलवी? करडई इकून तर देणारच नाही मी. का बरं करडई चाल तुम्ही? आ लोकांची कर्ज करायचं अन फेडाय करडई इकायची बी. तुमच्या तुमच्या हिमतीवर तुम्ही कर्ज केला, हिमतीवरच फेडा की. कामाला जावा रोजगारानं. मस्त आता पाऊस पडलाय, पाणी पडलंय या, कुठे बी आता म्हणाल तिथं तुम्हाला दोघा भाऊ भावाला कामं लागतील. जावा, कशाचं बी काम लागतं या. कशाचं बी म्हणजे खात टाकायचं, कशाचं बाजरी कोळपायची, मका कोळपायचं, कशाचं बी काम लागतंय तुम्हाला. नाही खुरपाय जावं वाटलं तर बायांसारखं, पण तुम्ही करडाला हात लावायच नाही. जनावर करडा मसर सगळी माझी मी बघते शरड ही. दोघं बी कामाला जावा आणि तुमचे तुमचं कर्ज झालंय ती फेडा, नाहीतर हे कानातलं देऊन या माघारी, काढून देत तुमच्यापाशी कानातलं, पण करडाला एकानं सकट हात लावायच नाही. मलाही कानातलं बी नको. काय करायचं या ह्या कानातल्यामुळं तुमचं कर्ज झालंय ना ज्यादा आता, त्यामुळे कानातलंच नको मला. देते मी काढून तुमचं कानात. काय करायचं ह्या कानातल्याला मला? मग तुम्ही करडई काय जाऊ एवढी चांगली, ही अजून बारकी पिली आहे ती, किती मोठीच राहते करड ही, काय चुकी झाली तरी का? हा वैरण टाकली या खाल्ली पाक. आता एक दिवस शर्ट न्यायचा आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही करडई काय चालल्यावर काय असं हे आहे काय? आ तुम्हाला एवढं कर्ज झालंय तर बुलेट आणायची नको, बुलेटच आणायची नाही. ते 2.5 लाख रुपये आहेत त्यातलं घ्या ना पैसे आणि द्या त्या दुकानदाराला. काय आणायची गरज आहे बुलेट इथं? आ नका जाणू. माझा तर पूर्णपणे नकार आहे की बुलेट आणू नका. कर्ज झालंय ना तुम्हाला, द्या जाऊ पैसे, पण एकाला सकट कर्जाला हात लावायच नाही. तुम्हाला काय वाटतं? आणि नवरा अजून म्हणतो अरे आपलीच करड आहे ते, आपलीच. कोण म्हणतं आपली करड आहे ती? आ कवा पाणी ठेवायचं माहितीये का तुम्हाला? एक दिवस ठेवलं की दररोज ठेवलं असं असतं काय? आ का तुमच्या भावानं कवा झाडून काढलं का कवा काय केलं? पिंडी टाक नाही की उभ्या ना अशी. आ कवा त्या पिपरनी जर ठप्प टाकलं नाही तर का बोलायला लागला तोंड घेऊन इथं मला? हा एकाला सकट करडई काय हातच लावा, मी सांगतो मला आता करडालाच हात लावा एकाच नाही. बघा आता मला रागच आला या. बुलेट हे आणू नका, पण करडा विकू नका.